कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्हा परिषदेने दोन हजार पंचवीस वर्षासाठीचे आदर्श शिक्षक पुरस्कार नुकतेच जाहीर केले आहेत. या पुरस्कारांमध्ये खेड तालुक्यातील सवेणी नंबर एक जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळेतील पदवीधर शिक्षक एकनाथ आनंदराव पाटील यांना आदर्श शिक्षक म्हणून सन्मानित करण्यात आलंय. मुलांमध्ये मूल होऊन त्यांच्या पातळीवर जाऊन शिकवण्याची त्यांची अनोखी कला विद्यार्थ्यांना नेहमीच प्रिय राहिली आहे. पाटील यांच्या निवडीसाठी शैक्षणिक पात्रता, गोपनीय अहवाल तसेच विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांमधील सहभाग यांसारख्या अनेक पैलूंचा कसून विचार करण्यात आला. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान आणि नवभारत साक्षरता अभियानातही त्यांचे सक्रिय योगदान राहिले आहे. अनेक शिक्षकांमधून कठोर मुलाखतीनंतर त्यांची खेड तालुक्यातून एकमेव आदर्श शिक्षक म्हणून निवड झाली, ज्यामुळे त्यांच्या कार्याला विशेष दाद मिळाली आहे. त्यांच्या उल्लेखनीय कार्यामध्ये शेल्डी पायरवाडी शाळेत मुख्याध्यापक म्हणून आठ वर्षे यशस्वी काम केल्याचा समावेश आहे, जिथे सलग आठ वर्षे चौथी शिष्यवृत्ती परीक्षेत शंभर टक्के निकाल दिला. एक विज्ञान शिक्षक म्हणून त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोन विद्यार्थ्यांनी नासा आणि तीन विद्यार्थ्यांनी इस्रो या अभ्यास दौऱ्यासाठी निवड होऊन जिल्ह्याचं नाव उंचावलं. या भरीव कामगिरीमुळे शाळा, गाव, तालुका आणि जिल्ह्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय.